आता मी आलेलो आहे अमरावतीतल्या या राजापेठमध्ये. आजच्या भागातल्या पहिल्या Home Minister शशिप्रभा काळे त्या इथेच राहतात. जरा मजा केली. आजच्या आपल्या पहिल्या Home Minister आहेत शशिप्रभा काळे, त्या इथेच राहतात, त्यांच्याशी गप्पा मारूया. अमरावतीमधील राजापेठ येथे राहणाऱ्या आपल्या Home Minister यांचं माहेर नाशिक रोडमधलं. माहेरच्या शशिप्रभा प्रभाकर जोशी यांचं लग्न एकोणतीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी नंदकिशोर वामन काळे यांच्याशी झालं. त्यांचे छंद आहेत शिवणकाम करणे, ड्रेस डिझाईन करणे आणि त्याचबरोबर अभिनय करणे. सुरुवात करू प्रश्नांना.
हो चालेल.
हा, तुम्हाला वाटलं होतं की हा कॅमेरा कधी तुमच्यापर्यंत येईल असा?
अगदी. हा, अल्फाचा येईल हे नव्हतं माहिती, पण कॅमेरा कधीतरी यावा एवढं वाटलं होतं.
एव-, एवढं वाटलं होतं. चला, होम मिनिस्टरच्या निमित्ताने हा कॅमेरा यांच्यापर्यंत आलेला आहे. मला सांगा, तुम्ही अभिनय केलेला ती फुलराणी हे नाटक कोणत्या इंग्रजी नाटकावरून घेतलेलं आहे?
पिग्मेलियन.
नक्की बघा.
हो ना, हो ना, जॉर्ज बर्नार्ड.
हा नक्की.
हो.
हो, अचूक उत्तर दिलं ते पहिले शंभर रुपये मिळाले तुम्हाला.
वा, वाजवा.
<laughs> मला सांगा, मी तुम्हाला तीन शब्द सांगणार आहे, त्याची म्हण तुम्ही पूर्ण करायची.
हा. अच्छा.
हं? पुत्र, तिन्ही, झेंडा.
हं. हं.
वेळ संपली, पाच सेकंदाची वेळ असते.
हां हां हां.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.
त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
हं? बघा, दोनशे रुपये गमावलेले आहेत.
हां.
हं? तर तुमचा मुलगा अमेरिकेत आहे.
हां.
हं? गुंडा आहे का?
नाही हो, नाही, त्याचा तिन्ही लोकी झेंडा इथे.
नाही ना? <laughs> त्याचा तिन्ही लोकी झेंडा आहे. नाही नाही, तो कसलं शिक्षण घेतो तिकडे?
पॅकेजिंग मध्ये एम एस करतोय तो.
आई म्हणून तुमची इच्छा काय असेल की त्याने तिथे स्थायिक व्हावं की भारतात येऊन आपल्या कलेचा वापर करावा?
अं, नाही, तिथे त्यांनी शिक्षण पूर्ण घ्यावं आणि मग नंतर इथे येऊन काम करावं.
हं. इथे येऊन भारतात. ठीक आहे, आपण लक्ष ठेवूया यांच्याकडे. आणखीन पाच वर्षांनी पुन्हा यांना काहीतरी प्रश्न विचारू आपण. <laughs> माझा पुढचा प्रश्न, ज्याच्यासाठी तुम्हाला दोनशे रुपये बक्षीस म्हणून मिळणार, अमरावतीमध्ये कोणत्या राष्ट्रसंताची समाधी आहे?
हं. हं. गाडगे महाराज.
<laughs> हे दोनशे रुपये तुम्हाला बक्षीस म्हणून मिळाले. यानंतर उखाणा घ्यावं.
पंढरपूरचा पुडा काशीचा चुडा, पंढरपूरचा पुडा काशीचा चुडा, मथुरेचं पान खायला छान, कलमी आंबा त्याच्या करते फोडी, कलमी आंबा त्याच्या करते फोडी, आई बापांची लाडी तरी काखेत दुधाची कळशी, दुधाचं करते दही, दह्याचं करते ताक, ताकाचं काढते लोणी, अशी मी अंतरी शाणी की नंदकिशोर रावांच्या रागाचं तवाच करते पाणी.
<laughs> वा वा, फारच छान. मला वाटलं की आता हे अजून संपतं की नाही, की तितकी वर्ष लागतात उखाणं संपायला. छान, हाक मारा त्याला, बोलवा.
अहो,
नंदकिशोर वामन काळे गेल्या सतरा वर्षापासून ते स्वतःचा पॅकेजिंग मॅन्युफॅक्चरिंगचा लघुउद्योग करीत आहेत. त्यांचे छंद आहेत वाचन करणे, बॅडमिंटन खेळणे आणि नाट्यकला. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याशी आता मी गप्पा मारणार आहे. हां, गप्पा मारण्यापूर्वी आता जवळजवळ लग्नाला चोवीस म्हणजे आता खरं तर रौप्य महोत्सवी वर्ष जवळ आलेले, तर इतकी वर्ष झाली.
हो, चालेल. हां. हां.
मला सांगा, चोवीस वर्षापूर्वीच्या या आणि आताच्या या यात काय बदल आहे?
हं. फरक म्हणजे तोच आहे. आपण जे मॅच्युरिटी जे म्हणतो की मॅच्युअर्ड झालेली आहे आता.
हम्म. त्यावेळेला त्यांचा आवाज कमी होता, आता वाढलाय वगैरे असं काय?
नाही, तसं काही नाही.
तुम्हाला त्यांच्यात काय असं वाटतं चोवीस वर्षापूर्वीचा त्यांचा? हा काय?
तसंच माझ्यासारखंच. तेव्हा आम्ही लहान होतो, विशी पंचवीशीचे होतो.
हं.
आता हे पन्नाशीचे, मी पण चौवेचाळीस पंचेचाळीस.
काय शोध लावलाय. चोवीस वर्षापूर्वी मी लहान होते आणि आणि चोवीस वर्षानंतर मी मोठी झाले.
बस.
काय शोध लावला तुम्ही. <laughs> लवकरच रौप्य महोत्सवी वाढदिवसासाठी म्हणजे लग्नाची ज्याला अॅनिव्हर्सरी म्हणतो त्यासाठी अल्फा टीव्ही मराठीकडनं तुम्हाला शुभेच्छा. आणि माझे पुढचे प्रश्न, यांना सुरुवातीला नृत्य शिक्षण कोणी दिलं?
Thank you, thank you. अ, नाशिकला असताना नीलकमल या ठिकाणी तिथं हे झालं, शिक्षण झालं.
नृत्याचं शिक्षण त्यांना दिलं रेखा नाडगौडा यांनी, बरोबर? हा. आणि आता तुम्ही सांगा की यांच्या चष्म्याचा आता नंबर किती आहे?
तीन.
तुम्ही नुसता तीन सांगितला होता, तुमचं उत्तर बरोबर होतं, पण त्यांचं उत्तर चुकलेलं असल्यामुळे बक्षीस गेलेलं आहे आणि त्यांनी तुमचे गुरु सांगितलेले नाहीत.
हो हो. अच्छा अच्छा. हां.
पुढचा प्रश्न तुम्ही सांगा, मराठीत काय म्हणतात सांगायचं?
हं.
चॅनलला मराठीत काय म्हणतात?
ते चॅनल
हा, म्हणजे दृश्य माध्यमातलं चॅनल, त्याला मराठीत म्हणतात वाहिनी.
वाहिनी. हां.
आणि तुम्ही आता मला सांगा, लॉटरीला मराठीत काय म्हणतात? वेळ संपली. लॉटरीला मराठीत म्हणतात सोडत.
सोळा.
सोपे प्रश्न. आता मी तुम्हाला उखाण्यातून कोडं घालणार आहे आणि त्या कोड्याचं उत्तर द्यायचं आहे.
हं.
कोणापासून सुरुवात करू, तुमच्यापासून की त्यांच्यापासून?
कोणाला कोणाला?
हा, कोणा नाही, पण तरी सुद्धा लेडीज फर्स्ट, यांनी आपली जबाबदारी दिली ढकलून. आता तुम्ही सांगा, दोन भाऊ शेजारी, भेट नाही संसारी.
दोन डोळे किंवा दोन कान.
दोन डोळे किंवा दोन कान. अचूक उत्तर दिलंय तुम्ही, त्यामुळे आता अर्धी बाजी तुम्ही मारलेली आहे. आता बक्षीस मिळवायचं की नाही ते तुमच्या हातात आहे. तुम्ही सांगा, एवढीशी बीबी चुलीपुढे उभी.
हं, हं.
दगडी.
फुंकणी.
फुंकणी. पण त्यांनी उत्तर दिलं नाही. ह्यांनी प्रॉम्प्टिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ह्या स्वतः प्रॉम्प्टिंग कदाचित घेत असतील, त्यामुळे प्रॉम्प्टिंग करण्याची सवय नसल्यामुळे उशिरा प्रॉम्प्टिंग झालं, वेळ संपली. आता आपण एक खेळ खेळणार, पण त्याआधी घेऊया काही क्षणांची विश्रांती.
बरं का, बरं का.
ज्या खुनामध्ये अडकलाय त्या.
आहे ना. हम्म.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थांबा, खेळाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन चार पाच हे घ्या पाचशे रुपये आधीच दिलेले आहेत. घरात वस्तू लपवली आहे. हे चांदीचं नाणं, हा गौरवचा फोटो आहे, त्यात लपवूया. वस्तू कुठे लपवली हे तुम्हाला माहिती आहे, यांना अजून माहित नाही. हे पाच किलो आहेत.
हं.
काय करताय?
घेऊन घेणार.
घेणार नक्की?
हो, नक्की.
मग द्या शंभर रुपये, द्यावेच लागतील.
कोणती पण?
कोणतं पण त्यातला एक क्ल्यू हा थेट क्ल्यू आहे, लक्षात ठेवा.
हो का? आई ग, राजापेठ.
पहिलाच क्ल्यू त्यांना आलेला आहे राजापेठ. काय करताय, शोधताय दीड मिनिटात?
नाही हो, राजापेठमध्ये घ्या.
द्या अजून शंभर रुपये. छान. दुसरा क्ल्यू घेतलेला आहे त्यांनी, त्यात आलेला आहे हॉल.
हॉल. हॉल ठीक आहे, ते घ्या.
घेताय नक्की?
हो हो. तुम्ही दीडच मिनिट देता ना नंतर.
नंतर दीडच मिनिट.
गौरव.
थांब, कसलं ढकलताय त्या. त्यांना तीन क्ल्यू आलेले आहेत. पहिला आलेला आहे राजापेठ, दुसरा क्ल्यू आला हॉल, तिसरा आला गौरव.
हॉल. हां हां.
बघा तयार आहात?
हो
शोधणार आहात तेवढ्यावरती? हे दोन क्ल्यू नको आहेत नक्की?
नको नको, जाऊ दे.
बघा, ठेवू खिशात?
हां हां. हो, ठेवा.
चला, यांचं ऐकलं. तीन म्हणायच्या त्या वस्तू शोधणार असं म्हणतायत. एक दोन तीन. तीन दोन, वेळ संपली. उरलेले दोन क्ल्यू काय होते बघूया. यामध्ये क्ल्यू होता लेदर फ्रेम. थांबा थांबा थांबा, समोर बघा अशा. दुसरा क्ल्यू काय होता बघूया. फोटो. हा बरोबर, तुम्ही शोधलं, याचा अर्थ ही वस्तू याच परिसरात कुठेतरी आहे. हा, या इथे बसूया. कदाचित याच फ्रेममध्ये काहीतरी असेल. यामध्ये होतं हे चांदीचं नाणं. हा, एकच फोटो या घरात होता, त्यामुळे हे नाणं, जे हे नाणं मी तुम्हाला देणार नाही आता, कारण तुम्ही वेळ गमावलेली आहे. हा, यानंतर आपण खेळणार, यानंतर आपण गप्पा मारणार पुढच्या होम मिनिस्टरशी. मी जातो आणि येतो, मग आपण खेळ खेळूया. काळे वहिनींशी आपण गप्पा मारल्या, आता आपण गप्पा मारणार पुढच्या HomeMinister धामणकर वहिनी यांच्याशी. बापरे, या किल्ल्यात राहतात. अमरावतीमधल्या राजापेठ येथे राहणाऱ्या आपल्या HomeMinister यांचं माहेर परतवाडा अमरावती इथलंच. माहेरच्या सुविधा शरदराव पांडे यांचं लग्न चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी संतोष सुरेश धामणकर यांच्याशी झालं. यांचं आत्ताचं नाव आहे सौ सुविधा संतोष धामणकर. यांचे छंद आहेत विणकाम करणे, रांगोळी काढणे आणि वाचन करणे. म्हणजे नमस्कार. मला सांगा, घरात जेवण कोण करतं?
सगळे.
नाही नाही, जेवण बनवतं कोण?
मी आणि आमच्या आई सासूबाई.
तुम्ही आणि सासूबाई, म्हणजे ती. बरं, मुलांना शाळेत कोण घेऊन जातं?
ते घेऊन जाते.
म्हणजे ती. आणि इतर घरातली जे काही व्यवहार असतात, घरातले व्यवहार, ते कोण बघतं?
ते बघतात.
ते बघतात. बरं, पेपर कोण वाचतं?
मी वाचते.
तुम्ही वाचता. आणि चहा कोण पितं?
आम्हीच सगळेच पितो.
सगळे पितात. नाही नाही, घाबरू नका, मी आपलं तुम्हाला बोलतं करण्यासाठी बोलतोय. मी थोडक्यात बघितलं तर लक्षात येतं की होम मिनिस्टरच घरात जास्त काम करत असते. माझा पहिला प्रश्न, मला तुम्ही सांगा, तुमचे दीर नीरज आर्मीमध्ये कोणत्या ठिकाणी आहेत?
ते अंबाल्याला, दिल्लीच्या पुढे.
अंबाला, दिल्लीच्या पुढे. अचूक उत्तर दिलं तर हे शंभर रुपये मिळाले. घ्या.
हां,
पुढचा प्रश्न, तुम्ही जर अचूक उत्तर दिलं तर दोनशे रुपये तुम्हाला मिळणार. तुम्ही मला, मी तुम्हाला तीन शब्द सांगणार, तुम्ही म्हण पूर्ण करायची. हं? आले तेथे देवाचीच्या. वेळ संपली. म्हण होती आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले. हा? आता माझा पुढचा प्रश्न, दोनशे रुपयेच बक्षीस त्यासाठी सुद्धा. अमरावतीतील ऋणमोचन येथे कोणत्या देवाचं प्राचीन मंदिर आहे?
गणपतीचं.
नाही, वेळ संपलं. ते मंदिर आहे मुग्दलेश्वराचं. हं? यानंतर एखादं उखाणं घ्या.
अबोलीच्या फुलाला गंध नसेना, संतोषरावांचं नाव घ्यायला शब्द सुचेना.
वा, सुंदर नाव घेतलेलं आहे, हाक मारा त्यांना.
अहो.
संतोष सुरेश धामणकर गेल्या दोन वर्षापासून ते ब्रँच मॅनेजर म्हणून युनिव्हर्सिटीमध्ये काम करीत आहेत. त्यांचे छंद आहेत क्रिकेट खेळणे, वाचन करणे. नमस्कार. आता तुम्हाला दोघांनाही प्रश्न विचारणार, हा, अधिक तुम्हाला जास्त टेन्शन देत नाही. तुम्ही सांगा की मिस्टरांनी सुरुवातीला नोकरी कुठे केली?
गेला.
चिलका. नक्की की चिखला?
हो. नाही, चिलका.
चिलका. अचूक उत्तर दिलं. हा, बरोबर आहे, ओरिसाला चिलका. हम्म आता तुम्ही सांगा, तुमचे भाऊ आशिष यांच्या क्लासमध्ये किती विद्यार्थी आहेत? हा, बारा. यांनी उत्तर अचूक दिलं, पण यांचं उत्तर चुकलं. त्यांच्या क्लासमध्ये पंचेचाळीस विद्यार्थी आहेत. <laughs> माझा पुढचा प्रश्न, तुम्ही सांगा मराठीत काय म्हणतात? हा, आता मराठीत याला काय म्हणतात हे तुम्ही सांगायचं. कॉमेंट्रीला मराठीत काय म्हणतात? वेळ संपली. कॉमेंट्रीला मराठीत म्हणतात समालोचक. हा, आता तुम्ही सांगा सेंचुरीला मराठीत काय म्हणतात?
शंभर शतक.
शतक किंवा शंभरी. बघा, यांचं उत्तर चुकलं, त्यांचं उत्तर बरोबर आलं, त्यामुळे याचं सुद्धा बक्षीस गेलं. पुढचा प्रश्न. हा, आता मी तुम्हाला उखाण्यामध्ये एक कोडं घालणार आहे, दोघांनाही एक एक अचूक उत्तर तुम्ही सांगायचं. हा, तुम्हाला पहिलं कोडं माझं, तीन पायाची तिपाई वर बसला शिपाई म्हणजे काय? तीन पायाची तिपाई वर बसला शिपाई, सांगा. वेळ संपली, वेळ संपली, सांगा उत्तर सांगा. नाही. तीन पायाची तिपाई वर बसला शिपाई, तवा. तवा. <laughs> आता तुमच्यासाठी तुम्ही सांगा, दात विचकते बाजारात बसते म्हणजे काय? दात विचकते बाजारात बसते काय? वेळ संपली. डाळिंब. डाळिंब. दात विचकते बाजारात बसते.
पण ते फोडल्यावरच दिसलं.
हो, म्हणून बाजारात विक्रीसाठी ठेवताना थोडं फोडूनच ठेवलेलं असतं. आता यानंतर आपण एक खेळ खेळणार, पण त्याआधी घेऊया काही क्षणांची विश्रांती. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वहिनी घ्या पाचशे रुपये. दोन. बघूया वहिनी शोधतात काय. खेळ तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. बरं, तुम्हाला माहिती आहे वस्तू कुठे लपवलेली आहे. हा, काय करताय? क्लू नको तुम्हाला?
क्लू
मग द्या शंभर रुपये आणि घ्या. <laughs> कुठला यातला एक क्ल्यू थेट आहे. यामध्ये आलेला आहे छत्री. आता काय करताय? तुम्हाला अजून पाहिजे की तेवढ्यावरनं शोधा. थांबा,
एक अजून.
घ्या, द्या शंभर. पुढचा क्ल्यू आलेला आहे राजापेठ.
शोधून.
शोधताय तेवढ्यावरती? ठीक आहे. एक दोन तीन. सांगू नका. बघूया दीड मिनिटात शोधतायत का?
मिस्टर राजा.
दहा सेकंद राहिली शेवटची, पाच सेकंद राहिली. नाही, वेळ संपली. उरलेले क्ल्यू काय होते बघूया. यामध्ये होता एक अमरावती, बरं झालं हा आला नाही. खरं तर तुम्हाला पहिलाच क्ल्यू थेट आलेला होता. दुसरा आला स्वयंपाकघर, हा, आणि मग तिसरा राहिलेला होता कपाट. हम्म खरं तर राजापेठ, अमरावतीतल्या राजापेठ मधल्या तुमच्या स्वयंपाकघराच्या कपाटाला असणाऱ्या छत्रीमध्ये काहीतरी आहे असा सरळ वस्तूचा क्ल्यू होता. पहिलाच क्ल्यू तुम्हाला आलेला होता. बघूया काय लपलेलं आहे. खरं म्हणजे मी बघा तुमच्याच समोर या छत्रीत हात घातलेला आहे. जर वहिनीने जरी छत्री उघडली असती तर त्यामध्ये होती ही चांदीची दोन नाणी. यानंतर आता आपण एक खेळ खेळणार आणि मग ठरणार आजच्या भागातल्या होम मिनिस्टर कोण. सज्ज आहात? चला आता ठरणार आजच्या भागातल्या होम मिनिस्टर कोण. त्यासाठी करायचंय काय तर बघा, हा उजवा पाय, हा मी आता करून दाखवतो. एक, दोन, तीन, चार. लक्षात आलं? यामध्ये पाय तुम्ही व्यवस्थित फोल्ड करून वर घेणं आणि हात असं करणं आवश्यक आहे. वेळ सा एक मिनिटाची वेळ आहे. आम्ही एक दोन तीन म्हटलं की वेळ सुरू होईल. ज्या होम मिनिस्टर एक मिनिटात अधिक नंबर पूर्ण करतील अर्थातच त्या असणार आजच्या भागाच्या होम मिनिस्टर, ज्यांना मिळणार आहे पैठणी. एक, दोन, तीन, सुरू. एक, वेळ संपली. अंतिम निकाल जाहीर करण्यापूर्वी.
पूर्वी मी अल्फा टीव्ही मराठीकडनं या दोन्ही परिवारांना एक भेट देणार आहे, भेट वस्तू देणार आहे. ती भेट आधी घ्या. आणि ज्या खिलाडू वृत्तीने या दोन्ही परिवारांनी आज आपल्या होम मिनिस्टर मध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि आता निर्णायक क्षण म्हणजे निकाल. हा निकाल आहे ज्यामध्ये धामणकर वहिनींनी सोळा स्टेप्स अचूक केलेले आहेत. अभिनंदन तुमचं. आणि काळे वहिनींनी चौतीस स्टेप्स अचूक केल्यामुळे आजच्या होम मिनिस्टर आहेत काळे वहिनी. अभिनंदन. अधिक जाहीर केल्याप्रमाणे आजच्या होम मिनिस्टरना मिळते आहे ही पैठणी. होम मिनिस्टरचा अमरावतीतला हा आणखीन एक भाग इथेच संपला. पुन्हा भेटूया नवी कोरी पैठणी घेऊन पुढच्या भागात. नमस्कार.
अरे सगळ्यांचे नमस्कार नाही.